गोपाल कृष्ण भगवान की जय.
आणि तेवढ्यात एवढं सुंदर वातावरण असल्यानंतर माझ्या नारायणाला, माझ्या भगवंताला काही राहावंसं वाटेल का? एवढं सुंदर नृत्य चालू असताना माझ्या भगवंतालाही राहवलं नाही. माझा गोपाल कृष्ण परमात्मा नारायण सगळं पाहून त्या ठिकाणी विराजमान झाले. भक्ती माता, ज्ञान, वैराग्य, इंद्र, उद्धव, नारदजी, शिव, पार्वती सर्वांच्या मध्यामध्ये माझे भगवान श्रीकृष्ण परमात्मा विराजमान झाले आणि नृत्य करू लागले. सुंदर असं ते वातावरण आणि अशा पद्धतीने भक्ती माता, ज्ञान आणि वैराग्य यांच्या जीवनातील दुःख दूर झालं. त्या ठिकाणी सूतजी महाराज ऋषी मुनींना सांगतायत की हा श्रीमद भागवताचं हे महात्म्य आहे. श्रीमद भागवताने अंतःकरणामध्ये भगवंताबद्दलचं प्रेम निर्माण होतं. श्रीमद भागवत म्हणजे हे वेदांचं सार आहे. श्रीमद भागवत हे आपल्याला मृत्यूची जी भीती आहे त्या भीतीपासून दूर करणारा आहे. खरं तर मृत्यू को मंगलमय बनाने वाला जो कोई है उसे तो श्रीमद् भागवत कहते हैं. आणि अशी ही श्रीमद भागवताची कथा, श्रीमद भागवताचं हे महात्म्य सूतजी महाराज त्या ठिकाणी शौनकादी ऋषींना सांगतात. नारदजीचा उद्धार झाला, भक्ती मातेचा उद्धार झाला, ज्ञान वैराग्याचा उद्धार झाला, आत्मदेवाचा उद्धार झाला, धुंदकारीचा उद्धार झाला. अतृप्त असणारे आत्मे तृप्त जर कशाने होत असतील तर ते श्रीमद भागवताने तृप्त होतात. म्हणून हे श्रीमद भागवताचं महात्म्य या ठिकाणी प्रथमतः प्रतिपादन केलेलं आहे. आज आपण दुसरं काहीच पाहिलं नाही. अजून आपण प्रथम स्कंदाला सुरुवात केलेली नाही. आजचा दिवस म्हणजे प्रथम फक्त महात्म्याचा दिवस असतो. खरा आनंद आपल्याला उद्यापासून अनुभवायचा आहे. आज फक्त महात्म्य आपण ऐकलं, श्रीमद भागवताचं महात्म्य काय आहे ते महात्म्य आपण ऐकलं. उद्या आपल्याला परीक्षित राजाचा जन्म, शुकदेवजींचा जन्म, मंगलाचरण आपल्याला उद्याच्या भागामध्ये बघायचं आहे, उद्याच्या सत्रामध्ये आपल्याला बघायचं आहे. आज तुम्ही सर्व मंडळी आज या ठिकाणी आलात, वेळात वेळ काढून तुम्ही आलात, मी सर्वांचे खूप आभार व्यक्त करते. खरं तर मला वाटत नव्हतं तुम्ही एवढी मंडळी मला सहकार्य कराल. अश्रू बाहेर येत आहेत. मला आयुष्यामध्ये वाटलं नव्हतं की असं काहीतरी माझ्या हातून घडेल, परंतु आज हे जे काही शक्य होतंय हे सर्व तुमच्या सर्वांच्या प्रेमाखातीर शक्य होत आहेत. आज तुम्ही आलात, आनंद वाटला, पण अजून अशीच साथ तुम्ही पुढचे 7ही दिवस मला अशीच साथ द्यावी, हे मी तुमच्याकडे एक तुमची लेक म्हणून तुमच्याकडे एक स्वरूपाची भीक मागते आहे असं समजा. मला तुमच्या लेकीप्रमाणे समजा आणि 7ही दिवस मला तुमच्या सर्वांच्या साथीची अपेक्षा आहे.